ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 राजाराम मोहन राय. ब्राह्मो समाजाची स्थापना राजाराम मोहन राय यांनी केली. तसेच मित्रांनो, राजाराम मोहन राय यांच्याबद्दल काही महत्त्वाची माहिती ते पण पाहूया. राजाराम मोहन राय यांना आधुनिक भारताचे जनक असे म्हटले जात होते. त्यानंतर मित्रांनो, प्रबोधनाचे अग्रदूत असे सुद्धा राजाराम मोहन राय यांना म्हटले जात होते. राजाराम मोहन राय यांनी ब्राह्मो समाजाची स्थापना 20 ऑगस्ट 1828 साली केली. तसेच मित्रांनो, या समाजाचे प्रमुख तत्वे होते एकेश्वरवाद व मूर्तीपूजा निषिद्ध आहे. राजाराम मोहन राय यांनी संवाद कौमुदी हे पाक्षिक सुरू केले. त्यानंतर मिरल उल अखबार हे पार्शियन वृत्तपत्र सुरू केले. लक्षात असू द्या मित्रांनो, संवाद कौमुदी हे पाक्षिक, त्यानंतर मिरत उल अखबार हे पार्शियन वृत्तपत्र सुरू केले. तसेच मित्रांनो, एक महत्त्वाचा टीप आहे. टीप असा आहे, राजाराम मोहन राय यांचा 1829 साली सतीबंदी कायदा करण्यामागचं मोलाचे योगदान होते. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, आधुनिक भारताचे जनक असे कोणास म्हटले जाते? त्यानंतर मित्रांनो, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली असा सुद्धा प्रश्न अनेक वेळा विचारला गेलेला आहे. तसेच संवाद कौमुदी हे पाक्षिक कोणी सुरू केले असा सुद्धा प्रश्न अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला गेलेला आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे, त्यासाठी हा टॉपिक तुम्ही नोट डाऊन करून घ्या. पुढील प्रश्न आहे की खालीलपैकी सर्वात कठीण पदार्थ कोणता? खालीलपैकी सर्वात कठीण पदार्थ कोणता? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 हिरा. हिरा हे सर्वात कठीण पदार्थ आहे. पुढील प्रश्न आहे, विद्यमान राष्ट्रपती हे स्वतंत्र भारताचे कितवे राष्ट्रपती आहेत? विद्यमान राष्ट्रपती हे स्वतंत्र भारताचे कितवे राष्ट्रपती आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 15वे. विद्यमान राष्ट्रपती हे स्वतंत्र भारताचे 15वे राष्ट्रपती आहेत. तसेच मित्रांनो, भारताचे राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याबद्दल काही महत्त्वाची माहिती ते पण पाहूया. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हे भारताच्या 15व्या राष्ट्रपती आहेत. लक्षात असू द्या मित्रांनो, व्यक्तीनुसार ते भारताचे 15वे राष्ट्रपती आहेत. द्रौपदी मुर्मू ओडिशा राज्याचे आहेत व त्या झारखंड राज्याच्या पहिला महिला राज्यपाल होत्या. तसेच मित्रांनो, लक्षात असू द्या, महत्त्वाचा टीप आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती हे डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते, तर भारताचे पहिले महिला राष्ट्रपती हे प्रतिभाताई पाटील हे होत्या. तसेच मित्रांनो, राष्ट्रपती या पदाची तरतूद भारतीय राज्यघटनेमध्ये कलम 52 मध्ये करण्यात आलेली आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. त्यानंतर मित्रांनो, भारताचे पहिले महिला राष्ट्रपती कोण होते असा सुद्धा प्रश्न अनेक वेळा विचारला गेलेला आहे. तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे प्रतिभाताई पाटील हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. पुढील प्रश्न आहे, व्हॉइस ऑफ इंडिया हे नियतकालिक कोणी सुरू केले? व्हॉइस ऑफ इंडिया हे नियतकालिक कोणी सुरू केले? या प्रश्नाचं योग्य उत्तर option 3 Dadabhai Naoroji. Voice of India हे नियतकालिक दादाभाई नौरोजी यांनी सुरू केले. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता देश शार्क संघटनेचा सदस्य आहे? खालीलपैकी कोणता देश शार्क संघटनेचा सदस्य आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 2 मालदीव. मालदीव हे शार्क संघटनेचे सदस्य देश आहे. तसेच मित्रांनो, शार्क या महत्त्वाच्या संघटनेबद्दल महत्त्वाची माहिती ते पण पाहूया. शार्कचा लॉंग फॉर्म आहे South Asian Association for Regional Cooperation. तसेच मित्रांनो, शार्क या संघटनेची स्थापना 1985 साली झालेला आहे आणि याचे मुख्यालय काठमांडू, नेपाळ या देशामध्ये आहे. सध्या शार्क या संघटनेमध्ये एकूण 8 देश आहेत. शार्क या संघटनेमध्ये कोणकोणते 8 सदस्य देश आहेत हे पण लक्षात असू द्या. 1 भारत, 2 पाकिस्तान, 3 नेपाळ, 4 बांगलादेश, 5 भूटान, 6 अफगाणिस्तान, 7 मालदीव आणि 8 श्रीलंका हे 8 देश शार्क या संघटनेमध्ये आहेत. लक्षात असू द्या मित्रांनो, महत्त्वाचा टॉपिक आहे. या टॉपिकवर अनेक वेळा MPSC सुद्धा प्रश्न विचारला आहे. प्रश्न असा विचारण्यात आलेला आहे, शार्क या संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे काठमांडू, नेपाळ या देशामध्ये. पुढील प्रश्न आहे, ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय किती असावा? ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय किती असावा? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 18. ग्रामसभेचे सदस्य होण्यासाठी किमान वय 18 असावा. पुढील प्रश्न आहे, पण त्याआधी मित्रांनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. जर तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचा असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी अरवली पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? खालीलपैकी अरवली पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 गुरु शिखर. गुरु शिखर हे अरवली पर्वतातील सर्वात उंच शिखर आहे. पुढील प्रश्न आहे, कार्निवल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? कार्निवल हा सण खालीलपैकी कोणत्या राज्यात साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 3 गोवा. कार्निवल हे सण गोवा या राज्यामध्ये साजरा केला जातो. तसेच मित्रांनो, भारत या देशामधील इतर राज्याचे महत्त्वाचे सण सुद्धा लक्षात असू द्या, कारण या टॉपिकवर सुद्धा अनेक वेळा स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न विचारला गेलेला आहे. केरळ या राज्याचा ओणम व विसू हे महत्त्वाचे सण आहे. आसाम या राज्याचा बिहू हे महत्त्वाचा सण आहे. तामिळनाडू या राज्याचा पोंगल हा महत्त्वाचा सण आहे. आणि मित्रांनो, गोवा या राज्याचा कार्निवल हा महत्त्वाचा सण आहे. लक्षात असू द्या मित्रांनो, बिहू हे महत्त्वाचे सण कोणत्या राज्याचा आहे असं सुद्धा प्रश्न अनेक वेळा विचारला गेलेला आहे. तर त्याचा योग्य उत्तर असणार आहे आसाम. पुढील प्रश्न आहे, कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखतो? कोणता धातू लोखंडाचे गंजणे रोखतो? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 जस्त. जस्त हा धातू लोखंडाचे गंजणे रोखतो. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात खनिज संपत्ती विपुल प्रमाणात आहे? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात खनिज संपत्ती विपुल प्रमाणात आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 चंद्रपूर. चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये खनिज संपत्ती विपुल प्रमाणात आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वात अधिक जैवविविधता आढळते? महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वात अधिक जैवविविधता आढळते? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 पश्चिम घाट. महाराष्ट्रात पश्चिम घाटमध्ये सर्वाधिक जैवविविधता आढळते. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात संत गाडगे महाराजांचे जन्मस्थान आहे? खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात संत गाडगे महाराजांचे जन्मस्थान आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मित्रांनो कमेंटमध्ये द्यायचा, नक्की देण्याचा प्रयत्न करा. प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात संत गाडगे महाराजांचे जन्मस्थान आहे? पुढील प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय खालीलपैकी कुठे आहे? आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय खालीलपैकी कुठे आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 1 हेग. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय हे हेग या ठिकाणी आहे. पुढील प्रश्न आहे, लक्षद्वीप बेटे कुठे आहेत? लक्षद्वीप बेटे कुठे आहेत? या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 अरबी समुद्रात. लक्षद्वीप बेटे हे अरबी समुद्रामध्ये आहे. पुढील प्रश्न आहे, कोणत्या रोगावर BCG हे प्रतिबंधक लस म्हणून वापरले जाते? कोणत्या रोगावर BCG हे प्रतिबंधक लस म्हणून वापरले जाते? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन 4 क्षयरोग. क्षयरोगावर BCG हे प्रतिबंधक लस म्हणून वापरले जाते. अशा प्रकारचा हा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.